पाणी इकडे लवकर येत नाही, एकदा एकदा चार चार दिवस येत नाही. पोरांचे संडासला जायची पंचायत.
इथं पाण्याचा खूप प्रॉब्लेम आहे. पाणी दिवसातून दिवसभर कधीच नसतं, संध्याकाळी पाण्याची सोय होते, पण मध्ये पाण्यात आळ्याच येत होत्या, पाणी अजिबात व्यवस्थित येत नव्हतं.
इथं ड्रेनेजचं जास्त प्रॉब्लेम आहे, स्वच्छ होतच नाही, काढायला तर येत नाहीतच, तक्रार दिल्या तरी पण लवकर येत नाहीत आणि आले तरी व्यवस्थित काढत नाहीत, काय नाहीत.
असतात, त्यामुळं कुत्री भटकत असतात, त्याची काहीतरी सोय व्हावी.
पाणी वेळेवर येत नाही, लहान असते, पुरत नाही, स्वच्छता दारात लोटायला कोणी येत नाही, गटरी काढायला येत नाही.
शिवाजीपेठ. हां, आमच्या घरासमोरून गटार आहे ना, त्याची घर स्वच्छताच केली जात नाही, तशीच राहते, महिना महिनाभर कोणी काढण्यासाठी येत नाही. आणि पाणी फार लेट येतं, बारीक येतं आणि बारीक येतं त्या दिवशी पाण्यामध्ये आळ्या असतात बारीक.